yawal शहरातून मार्गस्थ होणाऱ्या अंकलेश्वर बुऱ्हाणपूर राज्य मार्गावर भुसावळ टी पॉईंटजवळ उभ्या असलेल्या एका कारला ॲपे रिक्षाने धडक दिली. या धडकेत सदर कारच्या बोनटचे नुकसान झाले आहे. हा apghat चोवीस march रविवार रोजी दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटाला झाला. तेव्हा याबाबत पोलिसांना माहिती देण्यात आली आहे. yawal शहरातून अंकलेश्वर बुऱ्हाणपूर राज्यमार्ग मार्गस्थ होतो. या मार्गावर भुसावळ टी पॉईंट आहे. या भुसावळ टी पॉईंट जवळ कार क्रमांक एम एच झिरो तीन बी एच डबल झिरो चौऱ्याण्णव ही उभी होती व त्याच्याजवळूनच ॲपे रिक्षा मालवाहू एम एच एकोणावीस यस चौदा तेहतीस घेऊन चालक जात होता. दरम्यान चालक या कारजवळून जात असताना या कारला रिक्षाची धडक बसली आणि या कारचे बोनटचे नुकसान झाले. घटनास्थळी नागरिकांनी तातडीने धाव घेतली व सदर रिक्षा चालकाला थांबवण्यात आलं आणि कारच्या नुकसान भरपाईची मागणी करण्यात आली. तर घटनास्थळावर मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गर्दी देखील झाली होती. तेव्हा आता कार चालकाकडून पोलिसात तक्रार देण्याचे काम सुरू आहे.
अरे ठोकल गाड़ी को ठोक दिया और खड़े खड़े गाड़ी को ठोक दिया. बताओ लेकर जाओ, मैं पचास का तो पचास रुपये करेंगे. बताओ लेकर जाओ. मैं कैसे क्या नहीं कहेंगा? पहले तो उसके पास लाइसेंस नहीं है, कुछ नहीं ना, गाड़ी रोड पर चला रहा. लाइसेंस ना वो है क्या उसके पास? गाड़ी चला रहा हो तो. अरे उसको लेकर जाएगा साथ में.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक मरून कलर, Navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.